हॅलो, आज सकाळीच राजविका आणि धनराज ब्रश वगैरे झाल्यावर लगेच चहा टोस्ट खात होते. तसे तर राजविका कधी टोस्ट वगैरे काही खात नाही, पण धनराज आता आलेला आहे घरी, तर त्याला आवडतात, मग त्याच्यासोबत ही पण थोडेफार खाते. त्यानंतर तिचे स्कूलचं आवरून दिलं आणि जाताना तिला आठवलं की तिचा अभ्यास बाकी म्हणून. काल रात्री वर्षाकडे तुळशीच्या लग्नाला गेलो आणि मग तिचा अभ्यास करायचा बाकी राहिला होता आणि तिला सकाळी आठवलं की आता आपला अभ्यास बाकी आहे म्हणून लगेच आवरून घेतला आणि लगेच अभ्यासाला बसली. तिचे पप्पा ओरडत होते तिकडून, चल लवकर चल लवकर, पण पूर्ण अभ्यास केल्याशिवाय ती काही स्कूलला गेली नाही. त्यानंतर आज संध्याकाळी त्रिपुरवाती जाळायच्या होत्या, कारण त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुरवाती जाळायच्या असतात. त्रिपुरवाती या 365 असतात. 365 दिवसांचं पुण्य आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला या वाती जाळल्याने मिळतं. या वाती मी आधीच तुपामध्ये भिजवून ठेवल्या होत्या. मग संध्याकाळी एका जुन्या पंतीमध्ये आधी पंतीची पूजा करून घेतली आणि त्यामध्ये पण वातींची पण पूजा केली आणि त्या वाती पेटवून दिल्या. या वाती तुळशीजवळ जाळायच्या असतात. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली पण दिवा लावायचा असतो, तर तोही लावून घेतला. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. आज जेवणामध्ये पनीरची भुर्जी बनवली होती. धनराजला आवडते पनीरची भुर्जी. मग लगेचच पोळ्या पण बनवून घेतल्या, सगळ्यांनी सोबत जेवण केलं आणि आज बऱ्याच दिवसांनी जेवण झाल्यावरती फिरायला गेलो होतो. मग येताना मळ्यात पण गेलो. माधुरीकडे माझे ड्रेस होते, मग ते पण घेऊन आली तिकडून. रात्रीचे फिरायला जायला राजविकाला खूप आवडते, कारण रस्त्यावर गाड्या पण नसतात, हवे तसे पळता येते तिला इकडे तिकडे. आधी रोज जात होतो, मध्ये मध्येच आता दिवाळीपासनं ब्रेक झाला आहे आणि मग आजपासून पुन्हा सुरू केलं आहे आम्ही जायचं फिरायला. संध्याकाळी फिरायला जे जे येतात त्यांच्या सगळ्यांसोबत राजविकाची चांगलीच ओळख झालेली आहे, मग त्यांच्यासोबत पण येताना गप्पा मारत मारत येते ती. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.